Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोपळ्याच्या भाजीबरोबर हे पदार्थ खाल्ले तर शरीरावरती होतील वाईट परिणाम, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
दुधी भोपळा किंवा दुसरा कोणतासुद्धा भोपळा वापरून आपण भाजी बनवतो, पण आपल्याला माहिती आहे का, आपण जेवताना भोपळा भाजी सेवन करतो तेव्हा त्याच्याबरोबर काही पदार्थ वर्ज्य आहेत, त्याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये किंवा ह्या आर्टिकलमध्ये घेणार आहोत. भोपळ्याची भाजी सर्वांना आवडते, ती आपण निरनिराळ्या पद्धतीने बनवतो व घरामध्ये सर्वजण आवडीने खातात. भोपळा भाजी झटपट बनवता येते व ती शिजतेसुद्धा पटकन, तसेच ती थोडी गोडसुद्धा असते, त्यामुळे मुले आवडीने खातात. आपण बरेच वेळा भोपळ्याची भाजीबरोबर अजून काही पदार्थ खातो, पण ते आपल्या शरीराच्या दृष्टीने घातकसुद्धा आहेत. भोपळा सेवन करण्याचे फायदे. भोपळ्याचा ज्यूस सेवन केल्याने युरिक ॲसिडपासून आराम मिळतो. जर पोटाचे स्वास्थ्य ठीक नसेल तर भोपळ्याचा ज्यूस सेवन करा, त्याने फायदा होईल. हृदयरोगासाठी भोपळा खूप फायदेमंद आहे. त्याच्यामध्ये लो सॅच्युरेटेड फॅट्स आहेत, त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहून हार्ट डिसीज, स्ट्रोकपासून बचाव होतो. जर आपल्याला नेहमी डोकेदुखीचा त्रास होत असेल तर डोक्यावरती भोपळ्याचे तेल लावा, त्यामुळे आराम मिळेल. या तेलामुळे टक्कल पडत नाही, तसेच खोकल्यापासून सुद्धा आराम मिळतो. भोपळा हा आपल्या किचनमधील सुपर इन्ग्रेडियंट आहे. त्याच्यापासून आपण सूप, भाजी, रायता, हलवा बनवतो. भोपळा हा आरोग्यदायी आहे. त्याच्या सेवनाने बरेच रोग बरे होतात. याच्यामध्ये शहाण्णव टक्के पाण्याचा अंश आहे. तसेच आपल्या शरीरासाठी संपूर्ण हेल्थच्या सेवनाने चांगली राहू शकते. आता आपण पाहूया भोपळ्याच्या भाजीबरोबर कोणते पदार्थ वर्ज्य आहेत. आपल्याला माहिती आहे का, भोपळ्याच्या बरोबर पाच गोष्टी सेवन करणे वर्ज्य आहेत, त्याच्यामुळे आपल्या शरीराला नुकसान होऊ शकते. भोपळ्याच्या भाजीबरोबर कारले किंवा बीटरूट कधीसुद्धा सेवन करू नये, त्याचा आपल्या शरीरावरती वाईट परिणाम होतो. म्हणजेच भोपळ्याच्या बरोबर कारले किंवा बीटरूट सेवन केले तर चेहऱ्यावरती पुरळ येते व त्याचे डागसुद्धा पडू शकतात. कॉलीफ्लॉवर, कोबी, ब्रोकोली ह्या भाज्यांच्या सेवनाने पोटामध्ये गॅस होण्याचा संभव असतो, त्यामुळे ह्या भोपळ्याबरोबर ह्या भाज्या मिक्स करून सेवन करू नयेत, त्यामुळे पोटामध्ये गॅस होऊन सूज येऊ शकते. भोपळ्याबरोबर कोणतेसुद्धा आंबट पदार्थ सेवन करू नये, जसे की आंबट फळ किंवा लिंबू, त्यामुळे पोटात दुखू शकते.
भोपळ्याबरोबर डेअरी प्रोडक्ट सेवन करू नये, यामुळे पचन संबंधित समस्या होऊ शकतात. भोपळा व कारले याची भाजी एक साथ सेवन केली तर पोटामध्ये विष निर्माण होऊन उलट्या होऊ शकतात व नाकातून रक्तसुद्धा येऊ शकते. डिस्क्लेमर, आम्ही ही माहिती आपल्याला फक्त माहिती व्हावी म्हणून देत आहोत, त्याची कोणतीसुद्धा हमी आम्ही घेत नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.